नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. घरकुल लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप. वैराग नगरपंचायत कार्यालयात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 136 मंजूर लाभार्थ्यांपैकी बांधकाम परवाना घेऊन लेवलचे जोता बांधकाम पूर्ण केलेल्या 13 लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी 1 लाख रुपये अनुदानाचे वितरण वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षा सुजाता डोळसे, सभापती अजयकुमार काळोखे, सतीश सुरवसे, नागनाथ वाघ, विजय लांडगे, रऊफ बागवान आदी उपस्थित होते. वैराग शहरासाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पहिल्या यादीतील मंजूर लाभार्थी यांनी लवकरात लवकर घरकुल पूर्ण करून घेण्याचे सांगितले. तसेच वैराग शहरातील पात्र लाभार्थ्यांकरिता दुसरी यादी तयार करण्याकामी शासनाकडून लवकरात लवकर मंजुरी प्रदान करून लाभार्थ्याची निवड करण्यात येईल, असे उपनगराध्यक्ष भूमकर यांनी सांगितले. यावेळी सर्व लाभार्थी व नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते.